श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. प्रेम या शब्दात अवघे विश्व सामावले आहे. प्रत्येक नात्यातील प्रेमाला एक वेगळाच अर्थ असतो, पण तो प्रत्येकाला समजतोच असे नाही. म्हणून आज श्री प्रसाद कुळकर्णी यांच्या प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील दुसरा लेख अर्थ प्रेमाचा हा ललित लेख मी सादर करीत आहे. बघूया त्यांना प्रेमाचा कोणता अर्थ अभिप्रेत आहे. तर लेखाचे नाव आहे अर्थ प्रेमाचा. तू तुझी तब्येत आधी सांभाळ, तू माझ्या आधी जायचं नाही निजधामाला. तू माझ्या आयुष्यातून गेलीस तर माझं कसं होईल अगं? माझा साठी पार केलेला एक मित्र आपल्या पत्नीला या सूचना देत आणि प्रश्न विचारत असतो. पहिले छूट यामागे आपल्या जोडीदाराबद्दलची काळजीच जाणवते, परंतु याकडे थोडं बारकाईने पाहिल्यावर यामागची जाणवणारी एकटेपणाची भीती दिसायला लागते. यामध्ये आपली जोडीदार किंवा आपली बायको हयात नसल्यावर आपलं कसं होईल हा मनाला हादरवून टाकणारा विचार असतो आणि एकटेपणाच्या जाणीवेतून उमटणारी आज जोडीदार हयात असतानाही हवालदिल करून सोडणारी भीतीही असते. अर्थात आपल्यातील अनेक पुरुषांना ही भीती जाणवत असते. आपल्या कुणा मित्रावर, नात्यातल्या कुणावर त्याची पत्नी निवर्तल्यानंतर ओढवलेली एकूटवाणी परिस्थिती ऐकलेली किंवा पाहिलेली असते, त्यामुळे ही भीती छळत असते. मी आमच्या पिढीतील म्हणजे पासष्टीच्या जवळ पोहोचलेल्या अनेक पुरुषांना जवळून पाहिलंय, जाणलंय. आयुष्यभर अगदी प्रत्येक गोष्टीत आपल्या जोडीदारावर हे अवलंबून राहिलेले असतात. अगदी लहान सहान क्षुल्लक गोष्टींपासून ते संसारातील अगदी मोठ्या निर्णयांपर्यंत असंच सुरू असतं.
अर्थात एकमेकांचा सल्ला घेणं, चर्चा करणं आणि निर्णयाला येणं यात गैर काहीच नाही. परंतु आपल्या जोडीदाराअभावी हवालदिल होणं यामध्ये प्रेमाच्या भावनेपेक्षा जबाबदारी टाळण्याचा भाग मला तरी अधिक दिसतो. आयुष्यभर संसारातील कोणतीच जबाबदारी कणखरपणे स्वतःच्या खांद्यावर घेतलेली नसते. आपण सतत मागे राहून बायकोची ढाल पुढे करत राहण्याची सवयच लागलेली असते. आणि गंमत म्हणजे तिनेही या त्याच्या स्वभावाला मोडता न घालता त्याच्या या सवयीला बढावा दिलेला असतो. कदाचित संसार रथाच्या ड्रायव्हिंग सीटवर आपण असल्याचा अभिमान आणि आनंद यामागे असू शकतो. या सगळ्याचा पश्चात्ताप तेव्हा होतो जेव्हा पत्नी अंथरुणाला खिळते किंवा परस्वाधीन होते. त्याने अगदी साधा चहासुद्धा आयुष्यात कधीही केलेला नसतो. असे पुरुष आहेत की जे बायको घरी नसेल किंवा अगदी काही दिवसांसाठी कुठे बाहेरगावी गेली असेल तर तल्लफ आल्यावर हॉटेलमध्ये जाऊन चहा घेतात किंवा अगदी घेतच नाहीत. इथपर्यंतही ठीक आहे, पण यापुढे जाऊन दिवसातून सतत बायकोला फोन, व्हॉट्सॲपवर तू कधी येणार आहेस परत, मला कंटाळा येतोय, एकट्याला बाहेरची पोळी भाजी खाऊन वैताग आलाय किंवा तू ये ग लवकर घरी अशी भुनभुन करत राहतात. आणि घरात एकटे असतील तर मी एक वेळ समजू शकतो, पण मुलगा, सून, नातवंड घरात असूनही हे असंच सुरू असतं. हे कसलं प्रेम? हा निव्वळ स्वार्थ. बायको कशाला पाहिजे तर आपल्याला हवा तसा चहा जेवण करून द्यायला आणि आपल्या आजूबाजूला वावरत राहायला, जेणेकरून आपल्याला सुरक्षित वाटत राहील. चहा करणं, वरण भाताचा कुकर लावणं या इतक्या मूलभूत गोष्टी आहेत की प्रत्येक पुरुषाला त्या यायलाच हव्यात. फक्त आपल्या एकटेपणाचा, असुरक्षिततेचा उगीचच बाऊ करत राहायचं आणि तिचा विचार मात्र जराही करायचा नाही. तिला जरा काही बरं वाटेना झालं, सर्दी पडसं झालं, कणकण भरली की हे हवालदिल. तिच्या काळजीपोटी कमीच, पण ती झोपली की स्वतःला हातपाय हलवावे लागणार म्हणून. मग आधीच थोडी कामाची जबाबदारी घेण्याची सवय लावून घ्यावी की, तेव्हा मात्र तंगड्या पसरून बसायचं आणि ती आजारी पडल्यावर मात्र म्हणायचं, तू काळजी घेत नाहीस हं स्वतःची, तुला काही झालं की मला टेन्शन येतं गं. खरंच प्रेम असेल तर असं रडगाणं गात कशाला बसायचं? बारीक सारीक आजार हे येतच असतात. स्वतःला अगदी एखादी शिंक आली तरी घर डोक्यावर घेऊन बायकोचा जीव नकोसा करायचा आणि ती खरंच आजारी झाली की मग मात्र हवालदिल व्हायचं. हा कुठला न्याय?
यापेक्षा तिची छान काळजी घ्यावी. सकाळी उठल्यावर तिला मस्त चहा करून द्यावा. एखादी सोपी पाककृती करून तिला खाऊ घालण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे आपल्यासाठी ती जे अगदी रोज करत असते ते तिच्यासाठी करण्याची चालून आलेली संधी का दवडावी? कारण एकदा ती ठीक झाली की आपण काही करणार नसतोच. आणि तसंही एकमेकांसाठी काही करायला कुणी आजारी कशाला पडायला हवं? करण्यासारखं खूप काही असतं, पण कोणाला तर खरंच इच्छा आणि खरं प्रेम आहे त्याला. मला ना चहा करायला जमतच नाही, किंवा मी करतो चहा पण पानचट होतो, हिच्यासारखा होतच नाही. हिने केलेला चहा म्हणजे तुला सांगतो स्वर्गसुख. काय अर्थ आहे या बोलण्याला? मोजून आधण ठेवायचं, मोजून साखर आणि पावडर घालायची की झाला चहा. पण हे काहीही न करता अवलंबून राहत कारणं देत राहायचं बस. आमच्या ओळखीत एक गृहस्थ आहेत. कधी संध्याकाळचा चहा झाल्यावर सहज त्यांना फोन लावला आणि बोलता बोलता म्हटलं, झाला का चहा? तर म्हणणार, अहो नाही, आज ही घरी नाहीये. म्हटलं, मग? तर म्हणणार, अहो मी नाही जात गॅसकडे, मला नाही जमत ते. एखादा दिवस ही नसली तर नाही घेत चहा, नाहीतर जातो टपरीवर आणि घेऊन येतो. काय बोलायचं सांगा यावर. आमच्या नात्यातले एक गृहस्थ आहेत. त्यांनी संपूर्ण आयुष्यात चहा कॉफी वगैरे सोडाच, पण शारीरिक काहीही मदत केली नाही. स्वतःचे प्रातर्विधी अंघोळ सोडल्यास अगदी अंघोळीला जाताना त्यांचा टॉवेल न्हाणीघरात ठेवणं, चहा खाणं हातात आणून देणं, इतकंच नव्हे तर पाकीट, रुमाल, त्यांचे कपडे बाहेर काढून ठेवणं सगळं त्यांची बायको करत असे. याचा अर्थ ते हुकुमशाह होते किंवा त्यांचा जाच होता असं अजिबात नाही. छान संसार होता, पण तरीही आम्हाला नेहमी वाटायचं, बायको यांच्या आधी गेली तर यांचं कसं होईल? कारण आपल्या घरात कोणती वस्तू किंवा अगदी आपली वस्तू कुठे ठेवली आहे किंवा कुठे ठेवतात हे सुद्धा त्यांना माहीत नसायचं. त्यांच्या पत्नीने आपल्या नवऱ्याचं, मुलांचं नाही तर आल्या गेल्या पै पाहुण्यांचं, आप्त सगळे सोयऱ्यांचं, साऱ्यांचं आगत स्वागत अगदी प्रेमाने मनापासून केलं. पण नशीब कसं असतं पहा, नवऱ्याला झोपेत अगदी शांत मरण आलं आणि जिने सगळ्यांसाठी आयुष्यभर केलं ती मात्र बराच काळ अंथरुणावर पडून दिवस काढत होती. जोडीदार गेल्यावर राहिलेल्या व्यक्तीला एकटेपण येतं. काही जण म्हणतात बायको गेली तर पुरुष एकटा होतो, तशी नवरा गेल्यावर स्त्री होत नाही. अर्थात या बोलण्यात काहीच तथ्य नसतं. स्त्री आपलं दुःख उगाळत न राहता इतर कामात आपल्याला गुंतवून घेते. आम्ही आयुष्यभर बायकोला पिडण्याव्यतिरिक्त कसलीच आवड किंवा छंद जोपासलेले नसतात.
आपल्या एकटेपणाचा आपण किती बहु करायचा आणि बायकोवर आयुष्यभर अवलंबून राहण्याच्या आजवरच्या सवयीला मुलाच्या अंगावर टाकण्याच्या प्रयत्नात राहायचं का? की या जगात आलेल्या प्रत्येकाला जायचंच आहे. जोडीदार हयात असताना एकमेकांसोबत घालवले सुंदर क्षण असतील तर आठवत तिने आयुष्यभर मनात जपलेला, तिला भावणाऱ्या किंवा स्वतःला आवडणाऱ्या एखाद्या प्रकल्पात, गोष्टीत रमून जायचं, त्याचा आनंद घ्यायचा आणि आपल्या मुलांनाही आपल्या अस्तित्वाचा कंटाळा न येऊ देता आनंद द्यायचा. जमल्यास घरात मदतीचा काही वाटा उचलायचा. पण अनेक पुरुष हे न करता भरलेल्या घरात वाकडं तोंड ठेवून किरकिरत, नकारात्मक आठवणी उगाळत आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना उगीचच आपली कर्मकहाणी कथन करत आयुष्य जगत राहतात. त्यातून आपणच इतरांच्या मनात आपल्याबद्दलचा दुरावा निर्माण करत राहतात. आता जोडीदारणीने इतकी वर्ष हे सगळं निमूटपणे सहन केलेलं असतं, पण मुलांना ते शक्य नसतं. मग आपल्याकडे लक्ष देत नाहीत म्हणून आपण त्यांनाही दोष देत राहतो. अखेर हे सगळं कशामुळे होतं? तर आयुष्यभर जपलेलं परावलंबी जीवन, कटकट्या स्वभाव व कसलीही जबाबदारी अंगावर न घेण्याची सवय. आमच्या ओळखीतले एक ज्येष्ठ गृहस्थ आहेत. त्यांची बायको निवर्तली होती. यांची प्रकृती उत्तम. पहाटे पाच वाजता नेमाने चालायला जायचे. कधी भेटलेच की सांगायचे आपला नेम. मग पुढे सांगायचे, पहाटे निघण्यापूर्वी मला चहा लागतो, पण तो काही सुनबाई करून देत नाही. आता आदल्या दिवशी ऑफिसमधून उशिरा येऊन पुढे घरचं सगळं करून रात्री उशिरा झोपलेल्या सुनेने पाच वाजता उठून यांना चहा करून द्यावा ही अपेक्षा कितपत योग्य आहे? आणि लागतो ना चहा, मग करा की तुम्ही, नाहीतर बाहेर घ्या कुठेही टपरीवर. इतका साधा सोपा विचार. पण प्रत्येक गोष्टीकडे नकारात्मक दृष्टीने पाहत राहायचं किंवा तक्रारीचा सूर लावायचा आणि फक्त आपली बाजू मांडत राहायचं, बस. माझा एक मित्र एकटाच राहतो. त्याच्याकडे एक गृहस्थ पेईंग गेस्ट म्हणून राहायचे. वय सत्तरीच्या पुढे, पण तब्येत एकदम मस्त. आयुष्यभर त्यांच्या आत्मकेंद्रित आणि तुसड्या स्वभावाने बायको कंटाळून एका लेकीसोबत राहायची. दुसरी लेक बाहेरगावी. यांच्या स्वभावामुळे लेकी बायको कुणीही यांना जवळ करत नसल्यामुळे हे तिसरीकडे पेईंग गेस्ट म्हणून राहायचे. का आणायची ही परिस्थिती स्वतःवर? मध्यंतरी खूप आजारी झाले तेव्हा कर्तव्य भावनेने मुलींनी त्यांचं केलं, पण कायमस्वरूपी घरी न्यायला कुणीही तयार होईना. इतकं होऊनही स्वभाव बदलायला हा माणूस तयार नाही. गाठीला पैसा असेल तर वृद्धाश्रम, नाही तर रस्त्यावर पडण्याची पाळी.
म्हणून म्हणतो, वयोमानानुसार आपल्या जगण्यात, स्वभावात आणि आपल्या जोडीदाराला जाणून घेण्यात तारतम्य ठेवायला हवं. आयुष्यभर स्वतःचाच विचार करत न राहता आनंदाने एकमेकांना सांभाळून घेत आनंद शेअर करत जगायला हवं. अन्यथा भयान एकटेपण वाट्याला येतं. श्रोते हो, एकमेकांचा जीव जाणणं म्हणजे प्रेम हा अर्थ या लेखातून आपल्यापर्यंत पोहोचला असेलच. पण या लेखात सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने आपल्या कुटुंबामध्ये आपली स्वतःची किमान कामे तरी केलीच पाहिजेत असे आपण ठरवू शकतोच ना. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.